आई शपथ, इथे तर लाईट सुद्धा नाही आहे. कुठे आलोय असं वाटतंय, असं वाटतंय कुठेतरी गावाला आलोय अक्षरशः. आणि वाटतच नाही की आपण एअरपोर्टला जातोय. पाहू शकता एवढा काळोख आहे.
नाही नाही बसा.
नाही बरोबर नाही, खरं हे बरोबर नाही.
मला नाही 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 दादा, बसा बसा. मला मला दादा, मग तुम्हाला नाही, आता मला बा बरा नाही वाटणार.
थोडा थोडा मला उशीर होईल, मला उशीर होईल. नाही कसं आहे ना, मी तुम्हाला स्वतः एक्स्ट्रा दिले असते पैसे.
बसा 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 बसा. अरे नाही दादा, बसा बसा. हा ठीक आहे ठीक आहे, चला तुम्ही तुमच्या मनाने द्या.
नाही नाही नाही,
बसा बसा. हो दादा, नाही आता मी सोडणार तुम्हाला, लाईनीतून आणला, दोन तास झाले.
विषयच नाही.
बसा बसा.
लाईनी तर असू दे ना, मग मी तुम
अरे बसा बसा.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो vlog marathi आपल्या मराठी youtube चॅनलवर. मित्रांनो, आजचा दिवस खूप खास आहे, कारण की मी येतो इथे मुंबईमध्ये. तर आता मुंबईला जायचंच आहे आपल्याला, पण हा व्हिडिओ एकदम स्पेशल होणार आहे, कारण की मी अशा एअरपोर्टनी जातो आहे जिथे आत्तापर्यंत मी आठ वर्षात कधीच गेलो नाही. त्या एअरपोर्टचं नाव ऐकून आहे, पण मी कधी गेलो नाही. तर हा व्हिडिओ एकदम सस्पेन्स आणि एकदम भारी होणार आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया एअरपोर्टवर. सुट्टी म्हटलं की आम्हा बॅचलरसाठी खूप मोठी गोष्ट असते, कारण की अक्षरशः वर्षभरानंतर आम्ही आमच्या फॅमिलीला भेटायला जात असतो आणि त्याची उत्सुकतासुद्धा आम माझ्या मनात खूप जास्त होती. आणि आम्ही जात होतो ते एकशे तीसच्या स्पीडने एअरपोर्टवर. इकडे एकशे चाळीसच्या स्पीडला अलाउड आहे, म्हणून आम्ही आता एकशे तीसपर्यंत नेऊन आम्ही जात होतो. आणि अक्षरशः रस्त्यावरती लाईट्सच नव्हत्या इथे मध्ये जाताना, आणि असं वाटत होतं की आपण कुठेतरी गावाला आलोय. आणि बघता बघता थोड्या वेळेनंतर एअरपोर्ट आपल्याला दिसलं आणि हश असं वाटलं, फायनली आपण आता पोचलो. इथे पाहू शकता कोणीच नाही असं वाटतं, कोणीच नाही. आणि मी सुद्धा चेक केल्यावरती मला कळालं की इथे हार्डली तीन फ्लाईट जातात वीकली. सो हा एंट्रन्स आहे या एअरपोर्टचा. आणि इकडे सुद्धा पाहू शकता कुठे जास्त अशा गाड्या सुद्धा नाहीत. आणि हार्डली आता वाजलेत अकराच्या आसपास, अकरा साडे अकरा वाजत आलेत. आणि तरी सुद्धा तुम्ही पाहू शकता इथे कोणीच नाही जास्त. हे एअरपोर्टचा एंट्रन्स आहे आणि पाहू शकता आता एअरपोर्टचं नाव तुम्हाला दाखवतो, हे आहे ras al khaimah Airport. मी फर्स्ट टाइम या एअरपोर्टनी travel करतोय. मित्रांनो, आता मी आतमध्ये आलोय, चेकिंग वगैरे करून ड्युटी फ्रीमध्ये आलोय. इथे पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारचे ड्रिंक्स वगैरे तुम्हाला मिळतील इथे. तुम्ही जर दुबई, शारजा, अबुधाबी वगैरे या साईडला जर तुम्ही travel करत असाल तर तुम्हाला ड्रिंक्स वगैरे त्या थोडं कॉस्टली मिळेल. पण इथून जर तुम्हाला travel करायचं असेल तर ड्रिंक्स, चॉकलेट्स वगैरे हे खूप स्वस्तात मिळतात.
आता इथे पाहू शकताय स्मोकिंगचं सामान वगैरे पण असं ठेवलेलं आहे सगळं, आणि चॉकलेट्स वगैरे सगळे वेगवेगळ्या कंट्रीजचे, आपले डेअरी मिल्क वगैरे सुद्धा आहे इथे. आणि ह्यामध्ये पाहू शकता गॅलेक्सी किंवा आपलं टॉबलेरोन स्वित्झर्लंडचं ते सुद्धा आहे इथे. तर आता मी आईस्क्रीम घेतलं आहे, रावलं नाही म्हणून मला, तर आता आईस्क्रीम घेतलं आहे. आणि आता आपण वाईट बघतोय ते आपल्या फ्लाईटची. इथे सध्या आता तीनच फ्लाईट लागल्या आहेत, तुम्ही बोर्डिंगवरती पण पाहू शकता, तीनच फ्लाईट आहेत फक्त. मित्रांनो, आईस्क्रीम तर खाऊन झाले आणि आपली फ्लाईटसुद्धा आलेली आहे. पाहू शकता तुम्ही किती मोठी अशी फ्लाईट आहे. आणि आजूबाजूला सुद्धा पाहू शकता कुठल्याच विमान असं लागलेलं नाही, म्हणजे उभं नाही, आणि फक्त आपलंच विमान इकडे उभं आहे. आणि पाहू शकता किती मोठं, आणि तुम्हाला भरपूर आवाज येत असेल, कदाचित माझा सुद्धा आवाज येत नसेल याच्यामध्ये. तर आता मी आतमध्ये जातो आणि आतमधला व्ह्यू तुम्हाला दाखवतो. आता फायनली आपण आतमध्ये आलोय मित्रांनो. तर आता इथून मुंबईत उतरल्यावरतीच मी तुम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करतो.
E one four nine two. Mumbai is two hours and forty-five minutes away.
हे आता announcement होते फ्लाईटमध्ये.
We'll be soaring thousands of feet above the clouds. Our aviators today are Captain Jai Krishna Narayan and First Officer Pranav Khanna. Natasha, Samriddhi, Mundri and I, Anagha, the lead cabin crew, speak Hindi and English, and some of us speak Marathi. We are first aid specialists, homemakers, globetrotters and born leaders. So please settle in a while we make your journey safe and comfortable.
नाही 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 बस
हो, आपल्या गावाला तुम्ही. नाही नाही, मला आवडणार, मला आवडणार नाही.
गाववाले वगैरे विषय नाही.
बसा बसा बसा, सोडून येणार दादा.
नाही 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 अरे बाबा, मी पहिल्यांदा मुंबईत नाही येत आहे.
अहो बसा बसा बसा, तुम्हाला बोललो ना मी, देवा देवा शपथ बसा बसा, तुम्ही आपल्या गावाला बसा बसा.
मी तुम्हाला आहे ना, मी गा नाही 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 सोडा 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 सोडा, नाही नाही प्रॉब्लेम नाही, नाही बरोबर नाही, खरं हे बरोबर नाही.
अहो बसा, हो अहो बसा, तुम्हाला दादा मी बोलतो ना दादा. नाही दादा, मला चांगला नाही वाटणार सकाळी सकाळी नाराज. नाही नाही बसा, मला नाही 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 दादा, बसा बसा. मला मला दादा मग तुम्हाला नाही आता मला बरा नाही वाटणार.
सोडा सोडा, मला उशीर होईल, मला उशीर होईल. नाही कसं आहे ना, मी तुम्हाला स्वतः एक्स्ट्रा दिले असते पैसे.
बसा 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 बसा. अरे नाही दादा, बसा बसा.
नाही नाही नाही
ठीक आहे ठीक आहे, चला तुम्ही तुमच्या मनाने द्या. बसा बसा. हो दादा, नाही आता मी सोडणार तुम्हाला, लाईनीतून आणला, दोन तास झाले.
विषयच नाही,
बसा बसा.
लाईनी तर असू दे ना, मग मी तुम्हाला मी एक्स्ट्रा समोर समोरून दिले असते.
अरे बसा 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 बसा. हा ठीक ठीक आहे ठीक आहे, बसा बसा. अरे बसा, नाही बसा, बोललो ना, बसा, बोललो ना दादा, बसा.
नाही नाही थांबा, नाही नाही उत- उतरा उतरा उतरा, मी तुम्हाला पैसे दिले, माझ्या माझं लगेच पाहिजे बस.
हे घ्या, हे घ्या, हे घ्या तुमचे पैसे हे ठेवले. नाही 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 दादा, नाही नाही, बसा बसा. मी बोललो ना देवा शपथ तुम्हाला बोललो, भावासारखं बोलतोय, भावासारखं.
अरे तसं नाही बोलत आहे मी, नाही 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 खरं,
हे बाई ते बाई बाई बाई, अरे नाही नाही, बसा बसा. अहो दादा, नाही नाही नाही, देवा शपथ बोललो, बसा भावासारखं.
अरे.